मित्रांनो, आपल्या मराठी इंडस्ट्रीमध्ये एक से बढकर एक सदाबहार आणि भारदस्त अभिनेत्री आहे, ज्या कधी आई, बहीण, पत्नी, मुलगी, मैत्रीण अशा असंख्य भूमिका साकारतात आणि आपल्याला त्यांच्या अभिनयातून मंत्रमुग्ध करतात. त्याचप्रमाणे आजीची भूमिका देखील आपल्या सगळ्यांचा जिव्हाळ्याचा विषय आहे. मराठी मालिका चित्रपटांमध्ये आजीचं नाव आलं तर आपल्या सगळ्यांच्या डोळ्यासमोर एका अभिनेत्रीचं नाव येतं. ती अभिनेत्री म्हणजे रोहिणी हट्टंगडी. रोहिणी हट्टंगडी यांच्याबरोबरीनेच सध्या संपूर्ण महाराष्ट्रात आजी म्हणून एका अभिनेत्रीची तुफान चर्चा होत आहे. त्या अभिनेत्री म्हणजे ठरलं तर मग या मालिकेमधील Purna Aaji, मराठी इंडस्ट्रीमधील अत्यंत हरहुन्नरी आणि दर्जेदार अभिनेत्री Jyoti Chandekar. आजच्या व्हिडिओमध्ये आपण ठरलं तर मग या मालिकेतील Purna Aaji म्हणजेच Jyoti Chandekar यांची संपूर्ण बायोग्राफी बघणार आहोत. नमस्कार मित्रांनो, माझं नाव आहे गणेश, बघता Informative Ganaji. मराठी भाषेतील वेगवेगळ्या विषयांची माहिती जाणून घेण्यासाठी वरती आय बटनवर मी काही व्हिडिओ दिलेले आहे ते नक्की बघा आणि आपला आजचा व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओ लाईक आणि चॅनल सबस्क्राईब देखील करा. अभिनेत्री Jyoti Chandekar यांचा जन्म कोकणातील रत्नागिरी या गावी झाला. वडिलांच्या नोकरीमुळे Jyoti Chandekar यांचं बालपण आधी पुण्यात गेलं आणि त्यानंतर त्यांचं बालपण हे मुंबईमध्ये गेलं आणि त्यांचं आजोळ होतं ते ग्वाल्हेर हे शहर. Jyoti Chandekar यांच्या वडिलांचं नाव विक्रमसिंग चांदेकर असं होतं. Jyoti Chandekar यांचा जन्म सर्वसाधारण व अत्यंत कडक शिस्तबद्ध घरात झाला होता. कुठल्याही प्रकारचा मेकअप अथवा नट्टापट्टा करायचा नाही असा त्यांचा आईचा कठोर नियम होता. ज्योतिताई यांना अगदी बालपणापासूनच नृत्याची प्रचंड आवड होती. त्यांनी बाळासाहेब गोखले यांच्याकडून कथ्थक नृत्याचे धडे घेतले होते. त्याचप्रमाणे शाळेत अनेक नाट्यवाचन स्पर्धेमध्ये देखील त्या भाग घेत असे. Jyoti Chandekar यांनी आपलं शालेय शिक्षण पुण्यातील रेणुका स्वरूप प्रशाला येथून पूर्ण केले होते. ऐन कॉलेजचं शिक्षण सुरू होत असतानाच त्यांच्या आयुष्यात एक फार मोठा टर्निंग पॉईंट आला. त्यांच्या वडिलांचा अपघात झाला. त्यामुळे घरात सर्वात मोठ्या असणाऱ्या Jyoti Chandekar यांच्यावर घराची जबाबदारी येऊन पडली. आपल्या घराच्या आर्थिक परिस्थितीला हातभार लागावा म्हणून त्या नोकरी करू लागल्या. त्याच पद्धतीनं Jyoti Chandekar या ऑर्केस्ट्रामध्ये देखील काम करू लागल्या. Jyoti Chandekar यांचा अभिनय क्षेत्रात प्रवेश अत्यंत अचानकपणे झाला. जेवढा त्यांचा प्रवेश हा अचानक होता तितकाच तो रंजक देखील होता. त्यामागे देखील एक किस्सा आहे मित्रांनो. त्याचं झालं असं की एकोणावीसशे एकोणसत्तर साली आपल्या वडिलांच्या सोबत त्या एक नजर या हिंदी चित्रपटाचं शूटिंग बघायला गेल्या होत्या. तिथे दिग्दर्शकाने एका छोट्या भूमिकेसाठी काही मुलींना बोलवलं होतं. त्या मुलींचे कोणाचेच उच्चार हे हिंदीत सुस्पष्ट येत नव्हते आणि मोडकं तोडकं त्या हिंदी बोलत होत्या.
जवळच उभ्या असणाऱ्या ज्योतिताईंना त्या दिग्दर्शकाने जवळ बोलवले आणि काही ओळी वाचायला दिल्या. अर्थातच त्यांचं आजोळ हे ग्वाल्हेरचं असल्यामुळं बालपणापासूनच त्यांची हिंदी पक्की होती. त्यांच्या उच्चाराने आणि त्यांच्या वाचनाने पुढच्याच मिनिटात दिग्दर्शकाने सांगितलं की ह्या मुलीला मेकअपसाठी न्या. आणि अशा रंजक पद्धतीने व अचानकपणे ज्योतिताई चांदेकर यांना चित्रपटात काम मिळाले. नोकरी आणि ऑर्केस्ट्रा हे समीकरण चालूच होते. अशातच मराठीतील लेजंड अभिनेत्री रोहिणी हट्टंगडी यांचे वडील बाबा ओक हे त्यांच्या सरस्वती नाट्यसंस्थेतर्फे सुंदर मी होणार हे नाटक बसवत होते. परंतु या नाटकात काम करणारी अभिनेत्री आणि जिने मेनकेची भूमिका साकारली होती ती अचानक आजारी पडली होती व त्या भूमिकेची ऑफर आली Jyoti Chandekar यांच्याकडे. घरातून आईचा अभिनयासाठी विरोध होता. सोबतच ही भूमिका आपल्याला जमेल का, हा रोल साकारता येईल का याविषयी Jyoti Chandekar यांच्या मनात खूप मोठा संभ्रम होता. त्यामुळे त्यांनी या भूमिकेला प्रथमतः नकार दिला. परंतु बाबा ओक यांनी त्यांना आत्मविश्वास दिला आणि Jyoti Chandekar ही भूमिका करण्यासाठी तयार झाल्या. सुंदर मी होणार या नाटकातून Jyoti Chandekar यांनी मराठी रंगभूमीवरून आपल्या अभिनय कारकिर्दीचा श्री गणेशा केला. त्यानंतर त्यांनी करायला गेलो एक, वऱ्हाडी माणसं या नाटकांमध्ये देखील काम केले. एकोणावीसशे पंच्याहत्तर साली रखेली हे नाटक आलं. या नाटकात Jyoti Chandekar यांनी प्रिया या बिनधास्त मुलीची भूमिका साकारली होती. हे नाटक एकदम तुफान चाललं होतं. महाराष्ट्राबरोबरच संपूर्ण भारतात या नाटकाची चर्चा होती. त्या काळी या नाटकाचे दोन हजारपेक्षा जास्त प्रयोग झाले होते. एवढी मोठे अचिव्हमेंट असलेल्या नाटकात काम केल्यानंतर Jyoti Chandekar यांनी कधीच मागे वळून पाहिलं नाही. राजकारण गेलं चुलीत, कथा अकलेच्या कांद्याची यात त्यांनी दर्जेदार भूमिका साकारल्या. मराठी रंगभूमीवरील अजरामर नाटक रायगडाला जेव्हा जाग येते या नाटकात त्यांनी महाराणी सोयराबाई यांची भूमिका साकारली होती. त्यानंतर ज्योतिताईंनी हुकुमाची राणी, मृगया, खरे की खोटे, देव जाणे, कुर्यात सदा टिंगलम, अग्निपंख, आमदार सौभाग्यवती अशा अनेक नाटकांमधून आपल्या सदाबहार अभिनयाने नाट्यरसिकांची मने जिंकली. आमदार सौभाग्यवतीमधील त्यांची भूमिका देखील तुफान गाजली होती. नाटकांच्या कामात ज्योतिताई इतक्या बिझी होत्या की इच्छा असून देखील त्यांना चित्रपट व मालिका करता येत नव्हते. Jyoti Chandekar यांनी मराठी अगोदरच हिंदी चित्रपटांमध्ये काम केले होते. प्रसिद्ध निर्माता दिग्दर्शक बी आर इशारा यांच्या एक नजर, चरित्रहीन, हाती दे दात, सोसायटी या चित्रपटांमध्ये महत्त्वाच्या भूमिका Jyoti Chandekar यांनी साकारल्या होत्या. याशिवाय पडाईपो या तमिळ चित्रपटात आणि माया the reality या इंग्रजी चित्रपटांमध्ये देखील त्यांनी काम केले होते.
एकोणावीसशे एकोणऐंशी साली आलेल्या ज्ञानोबाची मेख या चित्रपटातून Jyoti Chandekar यांनी मराठी चित्रपटसृष्टीत पदार्पण केले. त्यानंतर त्यांनी बोला दाजीबा, लाथ मारेन तिथं पाणी काढेन, कुंकवाचा टिळा, संसार, दुनिया करे सलाम, सावज, लक्ष्मीची पावले, डाळिंबी, राम रहीम, कथा दोन गणपतरावांची, सुगंधा, बिनधास्त, गाभारा, बेभान, सुखांत, मी सिंधुताई सपकाळ तसेच अलीकडच्या काळातील ढोलकी, देवा, गुरु या चित्रपटातून त्यांनी आपल्या अभिनयाची चुणूक दाखवली. Jyoti Chandekar यांनी मराठी मालिका क्षेत्रात देखील दमदार काम केलेले आहे. त्यांनी दामिनी, घर श्रीमंताचे, मला सासू हवी या जुन्या मालिकेत तसेच तू सौभाग्यवती हो, छत्रीवाली आणि ठरलं तर मग या आत्ताच्या मालिकेतून Jyoti Chandekar यांनी आपल्या दर्जेदार अभिनयातून सर्व प्रेक्षकांची मने जिंकली. Jyoti Chandekar यांनी रणजित पंडित यांच्याशी आपली लग्नगाठ बांधली. आपल्या अभिनयाच्या कारकिर्दीला रणजित यांनी भक्कम पाठिंबा दिला आणि म्हणूनच आज मी इथपर्यंत पोहोचले असे त्यांनी प्रत्येक वेळी सांगितलेले आहेत. Jyoti Chandekar यांना पौर्णिमा आणि तेजस्विनी या दोन मुली आहेत. मराठीतील सुपरस्टार अभिनेत्री, तरुणांची धगधग गर्ल Tejaswini Pandit ही Jyoti Chandekar यांची कन्या आहे. Jyoti Chandekar व तेजस्विनी यांनी सिंधुताई सपकाळ या चित्रपटात तारुण्यातील व प्रौढ अवस्थेतील भूमिका साकारली होती. तसेच एकाच चित्रपटात सख्ख्या आई मुलीने सख्ख्या आई मुलीचीच भूमिका साकारण्याची ही संपूर्ण चित्रपटसृष्टीतील पहिलीच वेळ होती असे मला वाटते. स्टार प्रवाहावरील सर्वाधिक टी आर पी असणारी आई कुठे काय करते या मालिकेचा टी आर पी मोडीत काढणारी मालिका म्हणजे ठरलं तर मग. आणि ठरलं तर मग या मालिकेतील पूर्णा आजीची भूमिका सर्वांना प्रचंड आवडत आहे. कधी खट्याळ तर कधी प्रेमळ या भूमिकेमुळं Jyoti Chandekar अर्थात Purna Aaji संपूर्ण महाराष्ट्राच्या घराघरात लोकप्रिय होत आहे. तसेच नोव्हेंबर दोन हजार तेवीसमध्ये आलेल्या त्यांच्या श्यामच्या आई या चित्रपटातील भूमिकेचे देखील प्रचंड कौतुक होत आहे. Jyoti Chandekar यांनी सोशल मीडिया हँडलवर दोन के म्हणजेच दोन हजारापेक्षा जास्त फॉलोअर्स असून त्या इंस्टाग्राम हँडलवर स्वतः ॲक्टिव्ह असतात. कुठल्याही कंपनीला त्यांनी ते चालवायला दिलेलं नाही. अशा आपल्या सर्वांच्या लाडक्या गुणी गोंडस आजी म्हणजेच Jyoti Chandekar ताई यांना येणाऱ्या त्यांच्या पुढील वाटचालीसाठी व दीर्घ आयुष्यासाठी आपल्या Informative Ganaji या यूट्यूब चॅनलकडून खूप खूप शुभेच्छा आणि खूप सदिच्छा. तर असा होता आपल्या सगळ्यांच्या आवडत्या लाडक्या Purna Aaji यांचा जीवन प्रवास. तुम्हाला Purna आजीची म्हणजे Jyoti Chandekar यांची बायोग्राफी आवडली असल्यास आपल्या व्हिडिओला नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. तसेच पुढचा व्हिडिओ कुठल्या विषयावर बनवायचा हे देखील मला कमेंट करून सांगा. चला तर मग मित्रांनो, भेटूया आपल्या पुढच्या व्हिडिओत. आजचा व्हिडिओ बघितल्याबद्दल सर्वांचे धन्यवाद.